आज आपण आलेलो आहोत साबरमती आश्रमला. यालाच गांधी आश्रम सुद्धा म्हणतात. महात्मा गांधींनी एकोणीसशे सतरा साली साबरमती आश्रमची स्थापना केली अहमदाबाद येथे. आणि आजचा हा व्लॉग पूर्ण तोच असेल, नक्की कंटिन्यू बघा. साबरमती आश्रमचा हा परिसर आहे आणि सगळ्यात आधी आपण तिथे आता म्युझियमला व्हिजिट करत आहोत. या आश्रमला सुरुवातीला सत्याग्रह आश्रम म्हणून सुद्धा ओळखलं जात होतं. त्याचबरोबर एकोणीसशे तीस साली दांडी मार्चची सुरुवात याच आश्रमपासून करण्यात आली आहे. आजही गांधी आश्रम शांतता, सत्य याचे प्रतीक म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर म्युझियममध्ये भरपूर अशा गोष्टी एक्सप्लोअर करण्यासारख्या आहेत. बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी दांडी यात्रेची सुरुवात गांधीजींनी याच आश्रमपासून केली. आजही देश विदेशातून पर्यटक मात्र या गांधी आश्रमला नक्की भेट देतात.
म्युझियम तर आपण आता पाहिलेलंच आहे, त्याचबरोबर आपण आता आश्रमसुद्धा बघूयात. गांधीजींनी त्या काळात वापरलेल्या काही वस्तू इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. ह्या काही प्रतिकृती आहेत आणि काही गोष्टी ओरिजिनलसुद्धा यामध्ये आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही ते बघू शकता.
May I know the reason for it? Because you are new. I said, I am on a walk. Oh, on a walk. Everybody stood up and said, a group was there, of which one member said, you can stay in my house tonight. The gentleman, other said, you can have food with me. And the third man said that I will go stay morning when you wake up. He started driving.
ही आहे साबरमती नदी आणि गांधी आश्रम अगदी साबरमती नदीच्या काठावरच आहे, त्यामुळेच याला साबरमती आश्रमसुद्धा म्हणतात. त्याचबरोबर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट क द्वारे कळवा. अशाच नवीन नवीन व्लॉगसाठी माझ्या चॅनलला फॉलो करायला मात्र विसरू नका. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये.